डोंबिवली एम आय डीसी सिमेंट काँक्रिट रोड तोडला. मुंबई नियोजनाचा अभाव, जनतेच्या पैशाचा चुराडा. एमआयडीसीतील पोस्ट ऑफिस तसेच पासपोर्ट ऑफिस बाजूला असलेला नाला चोकअप झाल्यामुळे मागील आठवड्यात गुडघाभर पाणी पोस्ट तसेच पासपोर्ट ऑफिस बाहेर जमा झाले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने याचा पाठपुरावा करून स्वतः जाऊन तुंबलेले पाणी पंप लावून काढण्यात आले होते. पाणी तुंबल्यामुळे कर्मचारी तसेच नागरिकांचे प्रचंड हाल झाले होते. पोस्ट ऑफिस समोरील सिमेंट काँक्रीट रोड बनवण्यात आला तेव्हा नाल्यासंदर्भात कोणतेही नियोजन न केल्याने आज सुस्थितीत असलेला सिमेंट काँक्रीट रोड तोडण्यात आला आहे आणि नाल्याचे काम चालू करण्यात आले आहे. नाल्याचे काम चालू नसते झाले तर पोस्ट ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जमा झाले असते. जेव्हा सिमेंट रोड बनवताना नियोजन हा प्रकार असतो की नाही? गावातील मातीचे रस्ते बनवतानाही नियोजन पूर्ण बनवले जातात. अशा चुकीच्या पद्धतीत काम केल्याने जनतेचे करोडो रुपये वाया जात आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना चुकीच्या पद्धतीत होणाऱ्या कामांबद्दल सातत्यपूर्ण आवाज उठवत राहणार आहे, असे संजय चव्हाण, विभाग अध्यक्ष, मनसे यांनी सांगितले.